शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण ह्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला बोरचा पॉईंट पाहायचा आहे या ठिकाणी. तर हे असं ऊसाचं पूर्ण प्लॉट आहे, 3 ते 4 एकरचा प्लॉट आहे पूर्ण. तर यामध्ये आपल्याला बोरचा पॉईंट पाहायचा आहे. तर चला तर पाहूया कुठल्या लोकेशनला आपल्याला बोरचा पॉईंट निघतोय तो शोधूयात आपण. असं पूर्ण दाखव जरा बाजू. हां, हळूहळू दाखव, हळूहळू.
केसकर वस्ती म्हणा, केसकर
इस्कर वस्ती का?
वस्ती.
सगळ्या पद्धतीने दाखवायचं आपल्याला. नारळ घ्या बरं तिथलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जिल्हा बीड, तालुका माजलगाव आणि गावाचं नाव आहे सुलतानपूर. तर या लोकेशनवरती बोरवेलचा पॉईंट पाहायला आलेलो आहोत. तर या ठिकाणी 2 लेअरचा पॉईंट भेटलेला आहे आणि साधारणतः बोरची खोली 550 ते 600 जाणार आहे. पहिला लेअर 100च्या जवळपास लागेल, दुसरा लेअर 200 आणि तिसरा लेअर मात्र 450च्या जवळपास लागण्याची शक्यता आहे. आणि पाण्याचा जो अंदाज आहे ते कमीत कमी 1.5 इंची आणि जास्तीत जास्त 3 इंची अशा लेवलपर्यंत आपल्याला पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. तर गाडी आज वगैरे किंवा उद्या लागेल गाडी, तर आपल्याला पुढचा रिझल्ट येऊन जाईल यामध्ये.
आपण ह्या 2 दिवसात तुला किती गाडी तिकडे होती का? गाड्या पंपावर गेला होता बघा.
गाड्या आहेत.
हा. नाही, नाही.
गाडीत झाली विनिंग, आता भाव वाढले तर.
लावा ना तिथं सगळं तुमचं गाड्याच गाव आहे ती.
हेलो,
थोड़ा दबाव.
तो कैसा दिख रहा वो?
हम्म.
ये गुट्टी कैसा दिख रहा वो?
थोडं तिरकायचं म्हणून.
हाँ,
बरोबर आहे ना?
बराबर है वो निकालो, उसको गुट्टी निकाला तो बराबर आ जाएगी.
बरोबर.
काढ की काढ.
फिर लगा बोल रहे, फिर लगा बोल.